हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सध्या मुंबईमध्ये माणदेशी महोत्सव म्हणजेच महाराष्ट्राची खाद्यसंस्कृती, सांस्कृतिक कार्यक्रम, हस्तकला प्रदर्शन आणि कुस्तीसारख्या खेळाचा आनंद घेता येतो. या माणदेशी फाउंडेशन संस्थेच्या वतीने हा महोत्सव आयोजित केला जातो. प्रत्येकाला आपल्या गावाबद्दल एक अनामिक ओढ असते. कधीकधी मुंबईत वास्तव्य आणि प्रगतीच्या दिशेने वाटचाल करताना गावची नाळ मात्र हळूहळू तुटू लागते. गावाकडची संस्कृती, परंपरा जपणारा आणि पुढच्या पिढीला गावची ओळख करून देणारा हा माणदेशी महोत्सव. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आपलं welcome तर झालेलं आहे आणि हे शेतामध्ये आपण उभं करतो ते बुजगावणं, तर कशा प्रकारे इथं लावलेलं आहे पहा आणि छान वाटत होतं पाहून. आणि हे जे आहे ना ग्रामीण भागातील संस्कृतीचं किंवा ग्रामीण भागाचं जीवन कशा प्रकारे असतं, वेगवेगळ्या आपलं लोहार, कुंभार किंवा चांभार किंवा न्हावी यांचं एक छोट्याशा स्वरूपामध्ये चित्र इथं वास्तविक साकारलेलं आहे आणि ते बघितल्यानंतर खूप छान वाटतं. गावाकडे असं दूध वगैरे ठेवण्यासाठी शिकं असतं पहा, त्यासोबतच कंदील असतात, रॉकेलवरती लावले जातात ते आणि एकदम एंट्रीलाच हे बनवलेलं आहे आणि खूप छान पण वाटतं. हे बघितल्यानंतर आपल्यालासुद्धा चेहऱ्यावरती एक आनंद होतो. आणि हे पहा कशा प्रकारचं आहे, तिथे मी एक फोटो काढून घेतला. आणि चला आता पूर्ण पूर्ण प्रदर्शन पाहणार आहोत. या महोत्सवामध्ये आपल्याला इरकल साड्या, नऊवारी साड्या, त्यासोबतच जात्यावरच्या ओव्या गाणाऱ्या बायका आपल्याला मिळतील. गावाकडे जसं जात्यावरती ओव्या गाण्या म्हणत म्हणत दळलं जातं, तर त्याच्या प्रकारे इथं महिला सगळ्या मिळून गाणे म्हणत आहेत. त्यासोबतच या महोत्सवामध्ये आपल्याला लाकडांपासून रवी, पोळपाट, बेलणं या वस्तू कशा बनवल्या जातात ते दाखवलं जातं किंवा प्रत्यक्ष पाहू शकतो. त्यासोबतच लोखंडाची कढई, आप्पेपात्र किंवा लोखंडाचा तवा, दोशाचं आणि वेगवेगळं जे शेतकऱ्यांचं साहित्य असतं, जसं खुरपं, विळी, कोयता ह्या लाकडां आपल्या लोखंडांपासून बनवलेल्या वस्तू, फळे किंवा केरसुनी ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या कशा बनवल्या जातात ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. वरवंटा, दगडी खलबत्ते, त्यासोबतच मला इथं सगळ्यात जास्त आवडलेलं आहे ना ते दगडी पंचपाळ. त्याची प्राईज होती आठशे रुपये. आणि इथं आणखी वेगवेगळ्या बऱ्याचशा गोष्टी होत्या आणि किंमतसुद्धा होती, अशा जास्त होत्या पण छान होत्या. आणि इथं आणखीन वेगवेगळ्या दगडांपासून साहित्य बनवलेलं इथं विक्रीसाठी होतं. आणि आपल्याला जर तिथं विचारलं ना तर जात्याच्या किमतीसुद्धा सगळ्यात लहान साईजचं होतं हजार रुपयाला त्याच्या.
बत्तीसशे पन्नास, अठ्ठावीसशे पन्नास.
आणि ह्या अठ्ठावीसशे बत्तीसशे. पुढे पहा तर जा चाकावरती गोल फिरून मातीपासून कशा प्रकारे भांडी बनवली जातात ते या काकू या मुलाला शिकवत आहेत किंवा तो ट्राय करून पाहत आहे. आणि त्याच्यामध्ये मुलांना चेहऱ्यावरती आनंद पहा किती छान वाटतं ते. अशा प्रकारे मुलांना इथं घेऊन गेलं ना त्यांना बऱ्याच काही गोष्टी प्रत्यक्ष पाहता येतात किंवा करता येतात. आणि इथं मातीची वेगवेगळी भांडीसुद्धा विकण्यासाठी होती, त्याच्या प्राईससुद्धा होत्या. एक ह्या मोठ्या टोपाची किंमत होती पाचशे रुपये, ह्या छोट्या छोट्या ह्याची शंभर रुपये, पन्नास रुपये असं साईजनुसार होत्या. आणि मातीची खूप छान होती. त्यासोबतच आपल्या लोकरी घोंगडी ज्या असतात ना त्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. कुठून आलेले आहेत तुम्ही?
सांगोला, सोलापूर सांगोला.
सांगोला. काय घोंगडीची किंमत आहे?
हे घोंगडी नऊशे पासून दोन हजार अडीच हजार पर्यंत आहे.
म्हणजे
घोंगडी आहे, लोकरी शॉल आहे, लोकरीच्या उशा आहेत.
हां
मान पाठ दुखत नाही, माय मान अवघडत नाही. हे गाडी चालवताना पाठीमागं गॅस पण लोकरी भरलेली आहे, पाठ दुखत नाही.
हां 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 ओके. ही कितीला म्हटले तुम्ही?
दीड हजार, नऊशे रुपये.
दीड हजार. आणि ती नऊशे. काय बनवते?
जेन जेन ते मोठं आहे ना असं
हां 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 हां. आणि इथं पहा एक आजी आजोबा आहेत, ते सुद्धा दगडांपासून जाती बनवत आहेत, खलबत्ते बनवत आहेत. इथं काळा खलबत्ता पाचशे रुपयाचा होता आणि जो संगमरवरी होता ना, जो दुसऱ्या कलरचा आहे तो सातशे रुपयाला आहे. तर हे आजी आजोबा आलेले होते आणि खूप छान छान खलबत्ते इथे ठेवलेले होते विकण्यासाठी वेगवेगळ्या साईजनुसार.
दरवर्षी येता वाटतं. हा हा हा. घरी पण तेच बनवता का? विकतात असं बाजारामध्ये?
आता इथलची ज्वेलरी पहा, पूर्ण हँडमेडेड आहे. नथ असो, बांगड्या असो किंवा गळ्यातला असो, कानातला असो, खूप छान छान डिझाईन्स होत्या आणि ते पण एकदम लाईट वेट वजनसुद्धा होतं. त्यासोबतच कोल्हापूरच्या स्पेशल चप्पल आता इथं आपल्याला वेगवेगळ्या डिझाईनच्या सुद्धा पाहायला मिळतात. घोंगडी कशा प्रकारे बनवली जाते ते सुद्धा इथं आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतं. आणि हे काका बनवत होते आणि विकायला पण होत्या. तीच किंमत होती, सिंगल सातशे, डबल नऊशे आणि दुसऱ्या वेग वेगळ्या होत्या त्या दीड हजार अशा प्रकारच्या या घोंगडीच्या किंमत होत्या. त्या आपल्या शरीरासाठी किंवा वातासाठी खूप चांगल्या असतात आणि त्याचे फायदे पण भरपूर सारे आहेत. आणि या कुंभारापासून कुंभारांनी मातीपासून बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू इतक्या छान छान होत्या ना की असं आपल्याला पण घ्यावंसं वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि इथले जे कंगवे जे होते ना, लाकडी होते, ते शंभर रुपयाला, बाकीचं ते आपलं आंबाड्याला लावतो ते पन्नास रुपयाला आणि अशा वेगवेगळ्या वस्तूच्या वेगवेगळ्या प्राइजेस होत्या. तर हे पाऊच जे होते ना ते प तीनशे रुपयाला होते. आणि चला आता पुढे पण आपण पाहूयात. पाहिलं ना लाकडांपासून किती छान छान वस्तू बनवलेल्या आहेत ते वारली पेंटिंग किंवा हरिण, हे सगळं काही प्रत्यक्षात बघतो ना तेव्हा खूप छान वाटतं. एक नवीन युनिक कला आहे ही आणि त्या कलेला इतकं सौंदर्य आहे ना की बघितल्यानंतर आपण सुद्धा त्याच्या मोहात पडल्याशिवाय राहणार नाहीत. त्यासोबतच इथं आपले झाडू जे असतात ना ते बनवलेले होते, दुरडी झाडू आणि असे लांब दंडेचे छोटे वेगवेगळ्या, आपण ह्याला फडे पण म्हणतो. पहा कुंड्या होत्या वेगवेगळ्या बनवलेल्या.
हे हत्ती कितीला आहे मोठा?
छोटे
मोठे मोठे
जोडी दो
दोनशे
जोडी दो हजार.
दो हजार.
छोटे हत्ती होते ना पाचशेला दोन होते आणि मोठे दोन हजाराचे दोन होते, असं त्या हत्तींची किंमत होती. आणि इथं तांदूळचे जे वेगवेगळ्या जाती असतात ना, आंबे मोहर किंवा बासमती तांदूळ, उकडा तांदूळ, अशा वेगवेगळ्या तांदूळ होते. स हातसडीचा तांदूळ आणि त्याची प्राईज होती एकशे वीस रुपये किलो, दीडशे रुपये किलो, असे छान होते ते तांदूळ पण विकण्यासाठी. आणि इथं काथ्यापासून बनवलेल्या पायपुसण्या इथं वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या. आणि हा जो दादा आहे ना तो माझ्या भावाचा मित्रच निघाला, म्हणजे लातूरचेच होते. आणि त्यांच्याशी बोलून किंवा भेटून अचानक झालेली भेट मला खूप छान वाटलं. गप्पा मारल्या आम्ही थोडा वेळ आणि आपल्या माहेरचं किंवा कोणीतरी भेटलं त्यांच्याशी बोललं ना तर दुर्मिळ योग असतो आणि छान वाटतं. तर चला, हे लातूरचं स्टॉल आहे असं मी सांगते कारण हे माझं माहेर आहे लातूर. तर माझ्या क्लासमेटचा भाऊ आहे तो. आणि इथं पहा किती छान आहे ना, वाव सो नाईस. असं बघितल्यानंतर खूप भारी वाटलं मला. तर चला आणखीन भरपूर सारे स्टॉल आहेत, आता आपल्याला एक एक पाहायचे आहेत. महिलांनी बनवलेले स्वतःच्या हातांनी आणि बचत गटाच्या समूहातून हे बनवलेले काही उद्योग आहेत किंवा कारागीर आहेत, ते स्वतः बनवतात आणि अशा प्रकारे महोत्सवामध्ये विक्रीसाठी आणलं जातं. आपल्या हँडबॅग असो, पर्सेस असो, ड्रेस असो, फ्रॉक असो, त्यासोबतच जे शेतकरी असतात त्यांनी स्वतः बिझनेस किंवा स्वतः उद्योग जे सुरू केलेले असतात, जसं की गूळ, चिक्की किंवा जे काही काकवी, हे ह्या बाजारामध्ये जे स्वतः शेतकरी इथं बनवून विक्रीसाठी आणतात आणि ते एकदम ओरिजिनल असतं, कसल्याही प्रकारची भेसळ नसते. त्याचप्रमाणे आपल्या ज्या महिला असतात त्या बचत गटातून किंवा सगळ्याजण एकत्र येऊन काही उद्योग करतात, जसं कुरडई, पापडी झालंच तर उडीद पापड, असे वेगवेगळ्या प्रकारचे लसुणी पापड, आपले काय म्हणतात ना, चकली, शंकरपाळे, चिवडा असे अनेक प्रकारचं इथे स्टॉल लावलेले होते. आणि ते पण एकदम कसल्याही प्रकारची भेसळ नसलेले आणि उत्तम क्वालिटीचे. मला तर खूप आवडले, मी पण घेतलेले आहे इथं बाकरवडीचं एक पॅकेट. आणि इथं होते सुवर्ण दिवे म्हणून, आणि आपण ह्याच्यामध्ये कापूर किंवा ते लावून छान असं घेऊ शकतो. त्यासोबतच गुळाची चिक्की, तिळाची चिक्की, जवस, तीळ, शेंगदाणा, त्यासोबतच बडीसोप याची चिक्की होती आणि एकशे वीस रुपयाला पाव किलो होती आणि छान होती टेस्ट वाईज.
जास्त पाकाची आहे, ही कमी पाकाची आहे. हम्म. पिसाई गुळ असतो ना, त्यामुळे जास्त गुळ आहे.
कसं आहे?
या माणदेशी महोत्सवामध्ये मला एक वेगळ्या प्रकारचे शूज पाहायला भेटलेले आहेत. हे आहेत लोकरीपासून बनवलेले. ज्यांना वाताचा त्रास असतो किंवा वाताचा त्रास होऊ नये म्हणून हे शूज आहेत. आणि हे आहे अडीचशे रुपयाला एक जोडी, अशा प्रकारची शूजची प्राईज होती. आणि इथं आहे आपली लसणाची चटणी, शेंगदाण्याची चटणी, त्याबरोबरच गवती चहा. गवती चहाची किंमत होती पन्नास रुपयाला एक पॉकेट. आणि इथं आहे बाकरवडी, वेगवेगळ्या प्रकारची टेस्टची होती. टेस्ट करण्यासाठी पण आपल्याला देत होते, मगच आपण चॉईस करू शकत होतो कोणती घ्यायची कोणती नाही ते. आणि इथं आपल्या खण साडीपासून वेगवेगळे ड्रेस, पाउचेस किंवा फ्रॉक बनवलेले होते. सा पर्स विकण्यासाठी होत्या, शंभर रुपयाला छोटी होती, दोनशे रुपयाला मोठ्या होत्या आणि खूप छान छान होत्या आणि युनिक होते पीसेस हे. आणि इथं जे ड्रेस आहेत ना ते सहाशे रुपयाला मटेरियल होतं आणि वेगवेगळ्या प्रकारची प्राइजेस होती, सगळ्यांची एकच नव्हती. आणि हे विशेष करून गुजरातवरून आलेले स्टॉल होतं आणि छान वाटले हे पण ड्रेसेस. आणि हे जे स्टॉल आहे ना ते कच्छ या ठिकाणचं आहे. तिथलची आर्ट आहे, डिझाईन्स बनवण्याची बघा किती छान कला आहे ना, मी तर पहिल्यांदाच पाहिली. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत ते नक्की सांगा. याचा सेकंड पार्ट पण येत येणार आहे, तो पण पाहायला विसरू नका. आणि हे अडीच हजारला एक पेंटिंग होतं किंवा हजार रुपयाला एक साईजनुसार होतं आणि वेगवेगळ्या प्रकारचं होतं. मला तर खूप आवडलं आणि बऱ्याच जणांना आवड घेत पण होते. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि याचा सेकंड पार्टसुद्धा पाहायला विसरू नका. आणि हे सुद्धा इयरिंग्स, गळ्यातली ज्वेलरी जी आहे ना ते हँडमेडेड आहे आणि याची प्राइजेस तुम्हाला इथे लिहिलेले दिसत असतीलच. चला तर मग पुन्हा भेटू आणखीन एका व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. To be continue.